आमच्या विरोधात उपोषणाला बसू नको अशी दमदाटी करत एका एकोणचाळीस वर्षीय तरुणाला मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. मारहाणीत तरुणाचा हात फ्रॅक्चर झाला आहे. ही घटना मोहोळ तालुक्यातील भैरववाडी येथे घडली आहे. आनंद बाबासाहेब खोत असे मारहाणीत जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार तेरा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास आनंद बाबासाहेब खोत यांना आशिष रमेश खोत आणि रमेश नामदेव खोत या दोघांनी आमच्या विरोधात उपोषणाला बसू नको अशी दमदाटी करत मारहाण केली. या मारहाणीत त्यांनी लाथाबुक्क्या आणि काठीनं आनंद यांना मारलं. या मारहाणीत आनंद यांचा हात फ्रॅक्चर झाला आहे, तसेच छातीत दुखापत झाली आहे. या प्रकरणाची नोंद सोलापूर सिव्हिल चौकीत करण्यात आली आहे.
नमस्कार, मी आनंद बाबासाहेब खोत, राहणार भैरववाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. सर, भैरववाडी आणि मनगोळी हे तीन तालुक्याच्या मोहोळ तालुक्यातील बाँड्रीवर असणारे अतिशय दुर्गम भागातील गावं आहेत. विकास कामा विकास कामापासून अतिशय कोसदूरवर असणारी गावं आहेत. भैरववाडी या ठिकाणी रस्त्याची अतिशय दुर्दैवी अवस्था आहे. विधानसभा आणि लोकसभा या दोन्ही निवडणुकीला बहिष्कार टाकूनसुद्धा या ठिकाणी अतिशय प्रशासनाचा हलगर्जीपणा आहे. आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतमार्फत करण्यात आलेला पालखी मार्ग अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे आणि गावामध्ये दोन जनसु जनसुविधेचं एक काम, त्याच्यानंतर सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन आणि त्याच्यानंतर नवीन बोर घेतलं तीन आणि मोटार टाकली, असं अतिशय न काम करता या ठिकाणी जवळजवळ दहा लाखा दहा लाख रुपयाचा गै गैरव्यवहार सुनीता रमेश खोत या सरपंच असताना या यांचे पुत्र आशिष रमेश खोत यांनी केलेला आहे. त्या संदर्भात मी आनंद खोत, माझ्यासोबती अक्षय सर्जेराव केसरे, संभाजी श्रीहरी वराडे, आम्ही पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्यदिनी उपोषणाला बसणार होतो, परंतु तुम्ही आमच्या विरोधात का उपोषणाला बसताव? त्या ठिकाणी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी, बांधकाम बांधकाम याचे इंजिनियर आणि पाणी पुरवठ्याचे इंजिनियर तपासणीसाठी काल तेरा तारखेला आमच्या गावामध्ये दोनच्या सुमारास आले होते. त्यावेळेस माजी सरपंच सुनीता रमेश खोत यांचा मुलगा आशिष यांनी तू आमचा भ्रष्टाचार उकरून काढू नकोस आणि अशा प्रकारे दादागिरी करून मला मारहाण केली आणि त्यानेच आम माझ्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याने स्वतःच्या अंगावरती ब्लेड ब्लेडनं वार केले आणि मला काठीनं आणि दगडाने ते र आशिष रमेश खोत, रमेश खोत यांनी मारहाण केलेली आहे. अतिशय अशी निर्घृण अशी घटना या ठिकाणी आमच्या भैरवाडी आणि मनगोळी या ठिकाणी घडलेली आहे.
किती वाजता किती वाजता मारहाण झाली तुम्हाला?
काल साधारणतः दुपारी तेरा तारखेला दुपारी दोनच्या सुमारास चौकशी करण्यासाठी पंचायत समितीचे अधिकारी आलेले होते, विस्तार अधिकारी यांच्या आदेशानुसार, परंतु चौकशी होऊ नये, आमचा भ्रष्टाचार बाहेर निघू नये अशा प्रकारचे त्याचं एक म्हणणं होतं आणि त्याला फूस इंजिनियर, आमच्या बांधकाम विभागाचे इंजिनियर ज्यांनी एम बी केले ते शेख साहेब यांची फूस होती आणि त्यांनी तो कसल्या प्रकारे या ठिकाणी चौकशी होऊ देऊ नको, कोणत्याही प्रकारे त्याचं उपोषण त्यांचं थांबव अशा प्रकारे त्याला सांगितलेलं होतं. त्यामुळं आम्हाला त्याने हानमार करण्याची म्हणजे हानमार केली. त्याच्यामध्ये माझा हात या ठिकाणी फ्रॅक्चर झालेला आहे. सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी मी उपचार घेत आहे.
मारहाण कुठे झाली आणि किती वाजता झाली?
मारहाण तेरा तारखेला भैरवडी या गावामध्ये चौकशी करत असताना जुन्या ग्रामपंचायतीच्या ऑफिससमोर आशिष रमेश खोत आणि रमेश नामदेव खोत यांनी या ठिकाणी मला केलेली आहे.
काल मारहाण झाली.
हा काल मारहाण झाली.
तुम्ही तिथं काय उपचार वगैरे घेतला होता का?
मला पोलीस स्टेशनला मी तक्रार दाखल करायला गेलो असता माझी परिस्थिती बघून पोलीस स्टेशननं ग्रामीण रुग्णालय मोहोळ या ठिकाणी मला पाठवलं. परंतु ते म्हणले बाबा तुमच्या हाताला जास्त लागलेलं आहे, तुम्ही काय करा सिव्हिल हॉस्पिटलला जा म्हणून त्यांनी मला तिथून रेफ रेफर केलं इकडे सिव्हिल हॉस्पिटल.
मग पोलिसात तुम्ही तक्रार वगैरे काय दिली?
पोलिसामध्ये तक्रारीसाठी गेलो होतो, पण त्यांनी मला उपचारासाठी इकडे पाठवलं आहे. आता उपचार करून मी तक्रार देण्यासाठी चाललो आहे. केवळ उद्या स्वातंत्र्य दिनी मी उपोषण करू नये, त्यांचा भ्रष्टाचार बाहेर येऊ नये यासाठी बांधकाम विभागाचे इंजिनियर शेख यांनी या ठिकाणी फूस लावून आशिष रमेश खोत यांना मला मारहाण करण्यास भाग पाडले आणि त्याच्यामध्ये माझा हात फ्रॅक्चर झाला आहे.
मग उद्या तुम्ही उपोषणाला बसणार आहे का? काय आहे तुमची काय मागणी काय आहे आता?
हो, उद्याच्याला जोपर्यंत आमच्या गावामध्ये झालेली भ्रष्टाचाराची कामं दुरुस्त होऊन मिळत नाहीत आणि ज्या कामाचं न कामं करता बिल काढलं आहे त्या अधिकारावर कारवाई होत नाही, तोपर्यंत उद्या स्वातंत्र्य दिनापासून न्याय मिळे न्याय मिळेपर्यंत मी आनंद खोत, संभाजी वराडे आणि अक्षय केसरी आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. पंचायत समिती मोहोळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.